आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
एस टी महामंडळाच्या खेड आगाराकडून होते प्रवाशांची मानसिक व आर्थिक पिळवणूक. कोकणातील विकासाच्या रक्तवाहिनी म्हणजे एस टी, जी दऱ्याखोऱ्यातील दुर्गम ठिकाणी पोहोचून तेथील विद्यार्थी असो की तरुण यांच्यासाठी अविरत सेवा एस टीच देते, दुसरी कोणी देऊ शकत नाही. परंतु याच एस टीच्या खेड आगाराला काय झाले काय माहीत. गळक्या एसट्या, उद्धट चालक वाहक, गळकी खेड एस टी स्टँड आणि लापरवाह अधिकारी वर्ग यामुळे प्रवासी पैसे देऊनही अपमानास्पद प्रवास करतात. त्याच गळक्या एस टी स्टँडमध्ये बसतात. शिवाय गाडीत असताना खेड एस टी स्टँडमध्ये एस टी शिरली तर भल्या मोठ्या खड्ड्यात धाडदिशी आपटून प्रवाशांची हाडे खिळखिळी होतात. खेड एस टी स्टँडचा परिसर अस्वच्छ तर असतोच, शिवाय मुतारीत जाण्यासाठी सात समुंदर पार करून गेल्यासारखे वाटते. शिवाय तक्रार कुणाजवळ करायची? राजकारणी गेंड्याच्या कातडीचे झालेत. एक क्वार्टर आणि मूठभर शेंगदाण्याच्या चकण्यासाठी कोकणची यांनी घाण करून टाकली. अशा प्रत्येक प्रवाशांची चर्चा करताना एस टी स्टँडवर आढळतात. खेड एस टी आगारातील उद्धट चालक वाहक व एस टी बस व व्यवस्थापनात सुधारणा कशी होईल, कधी होईल याची प्रवासी वाट पाहत आहेत.